नमस्कार, Tech marathi raghu YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. केंद्र सरकारची मोठी घोषणा, सोयाबीन खरेदीसाठी किमान चार हजार आठशे ब्याण्णव रुपये प्रति क्विंटल दर. हो, या संदर्भामध्ये काय अपडेट आहे ते आपण सविस्तर पाहूया, म्हणून हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पहा. केंद्र सरकारकडे केलेल्या मागणीनुसार महाराष्ट्रात नव्वद दिवसासाठी किमान हमी भावाने सोयाबीन खरेदी केंद्र सुरू करण्याची मान्यता देण्यात आली आहे. केंद्राच्या समर्थन मूल्य योजनेअंतर्गत सोयाबीन व उडीद ही दोन पिके किमान हमीभावाने खरेदी केंद्रामार्फत खरेदी करण्यात येतील. सोयाबीन खरेदीसाठी किमान चार हजार आठशे ब्याण्णव रुपये प्रति क्विंटल इतका दर निश्चित करण्यात आलेला आहे. याच्यामुळे राज्यातील सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळालेला आहे. तर खाद्यतेल, सोया मिल्क, सोया केक इत्यादी उत्पादने आयात करण्यावर शुल्क लावावे. तसेच सोयाबीन निर्यातीसाठी प्रति क्विंटल किमान पन्नास डॉलर इतके अनुदान द्यावे. याबाबत देखील केंद्रीय कृषी मंत्री माननीय शिवराजसिंह चौहान यांच्याशी चर्चा झाली असून यावर सकारात्मक निर्णय झाल्यानंतर सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना अधिकचा आर्थिक लाभ मिळणार असल्याचं या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. याच्यामुळे सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना आर्थिक फायदासुद्धा होणार आहे. तर सोयाबीन उत्पादक शेतकऱ्याला लाभ मिळवून देणाऱ्या या निर्णयाचा या ठिकाणी आनंद होतो की याबद्दल केंद्रीय कृषी मंत्री माननीय श्री शिवराजसिंह चौहान तसेच राज्याचे मुख्यमंत्री माननीय एकनाथजी शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब व उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांचे कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनी आभार व्यक्त केलेले आहे. तर अशा प्रकारे शेतकऱ्यांसाठी ही एक महत्त्वपूर्ण अपडेट होती. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.